होय golu dada, मारकरी आलेत मारकरी, लपित.
अ, त्याला काय टेन्शन घ्यायचं लगे. अरे एवढं एवढं सुद्धा रे ती पोत्यात पण बसन.
अरे एवढी एवढीच आहे पण लय मोकार त्रास देतय ते. लय कुटाने करतोय, लय कुटाने करतोय, सांगायलाच नको माहिती का काय.
ह्यावेळी काय करायचं माहितीये का, हातात लागलं ना पहिले चांगला दबकवायचा, मग या पोत्यात भरायचा आणि गावाबाहेर द्यायचा टाकून.
हा.
तसंच करू, तसंच करू आपण.
हम्म.
हा नाही का ठरलंय ना तसंच करा, काय सगळीकडे लक्ष असू दे तुमचं.
हा हा हा.
आता काय टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे ना प्लॅन मध्ये.
हा
हा.
हा, त्याला चांगला सडकूत काढतो मी. हा चला चला तुम्ही माझ्यासोबत.
चल तयारीत राहू.
आईला.
शायला म्हणजे माझ्याविषयी प्लॅन चालू आहे काय? मला मारायचं कट कारस्थान चाललंय काय?
ला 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 ला. ओ golu dada, अहो काय करता इकडे तुम्ही? ओ golu dada, golu dada, ओ अहो थांबा की ओ. अच्छा, ओ golu dada, अहो थांबा की golu dada.
हं.
ओ golu dada, अहो मला बघून का पळत आहे? का असं इकडे तिकडे लापात आहे?
ए करण्या, तुला बघून नाही लपत आणि तुला बघून पळत बी नाही मी. अरे गावामधल्या लोकांपासून मला माझ्या जीवाला धोका आहे.
कस काय?
ते माझ्या जीवावर उठलेत गावातले लोक.
कोण? आता गावातले लोक पण नाव गाव आहे का नाही?
अरे ते बांड्या मंदी मिवणी बाई त्यांची चर्चा चालू होती की गोळ्याला आहे ना पोत्यात भरायचा, मारायचा आणि गावाच्या बाहेर नेऊन टाकायचा.
हायला
हा म्हणून मी लपतोय.
लय अवघड आहे काही golu dada, लय गंभीर बात आहे.
हा ना.
म्हणून तुम्ही इकडे लापात आहे का असं?
हा.
तुम्ही एक काम करा, मी लपित तुम्हाला, चला तुम्ही माझ्या मागं.
कुठं लपवशील?
अहो लपितो कुठतरी, चल लवकर.
चला चांगल्या ठिकाणी लपव.
हा हे golu dada चल पुढे, अख्खा रोड मोकळा आहे.
हा. कोण नाही ना आजूबाजूला?
कोण आहे? ओय सरपंच आले, सरपंच.
ए जा ना घरी.
हा चाललोय ना. हे गेले सरपंच, चल बाहेर.
गेले का?
हा चल लवकर, कोण नाही आले.
चल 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 चल.
चल. ए, दुसरे आले, दुसरे आले.
आयो.
हे गेलं, चल चल लवकर.
गेले का?
ओय golu dada, मारकरी आलेत मारकरी, लपित.
ए करण्या, काय करतो रे इथं?
हा हा मला माहिती आहे तुम्हाला काय लागते.
काय लागतंय?
त्या तिकडे गेल्या, त्या तिकडे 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 तिकडे.
कुठे? तिकडे गेलाय का?
हा हा तो कशाला
चल, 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 चल.
पळा पळा.
सांगते तुला तिकडे म्हणून. ए चल लवकर ये बाहेर. चल ये, हॅलो हॅलो.
गेले का गेले का गेले?
हा चल लवकर, पळ लवकर. गोळ दादा, अहो तुमच्या जीवावर लय जण टापलेत का.
हा.
मला असं वाटते आपण पोलिसांकडे जावा, पोलिसांची मदत घेऊ आपण.
हा ना. अरे करण्या, काय फायदा पोलिसांची मदत घेऊन? पोलीस त्यांचं, सरकार त्यांचं, अख्खे गावापुढे आपलं काय चालायचंय तेव्हा?
का बरं? हाय ना. ए गोळा ना सरपंच आले, सरपंच.
काय सर?
आयो आयला लपवायचं कुठं आता, लपवायला जागा मागलं मागलं.
ए अरे आता कुठं लप.
ए यार करण्या, तुला किती वेळ झालं सांगितलं रे घरी जा म्हणून, इथं काय करतोय?
हा चाललो ना. काय नाही, कोण नाही.
आणि तुझ्या पाठीमागं काय? अरे दिसतंय काहीतरी, कोण नाही म्हणजे सर बाजूला.
ओ सरपंच, त्या गुरुदादाच्या जीवात जर बरं काय वाईट झालं तर मग मायाची गाठी तुम्हाला सांगतोय.
हा मग golu dada का तुझ्या पाठीमागं?
हा
घे त्याला इकडं.
जर त्याला काही झालं ना बरं वाईट, मग बघा मग सरपंच.
अरे गोळ्या, तू काय याच्या पाठीमागं लागतो? एवढा घाबरला का रे तू?
सरपंच, मला माहित आहे गावातल्या लोकांचा काय प्लॅन झालाय तो.
कोणत्या लोकांचा?
ते मला पोत्यात भरून मारणार आहेत आणि गावाच्या बाहेर फेकून देणार आहेत.
कोण म्हणलं तुला असं?
ते बांड्या, मंदी आणि मेवणीबाई त्यांची चर्चा चालू होती तेव्हा मी ऐकलंय.
अच्छा, म्हणजे त्यांची चर्चा तू ऐकली का?
हा.
काय बोलत होते ते?
ते म्हणले त्याला मारायचा पोत्यात घालून आणि गावाच्या बाहेर फेकून द्यायचा. लय बारीक आहे ते, काय करते तेव्हा पोत्यात भरल्यावर?
अरे गोळ्या, ते आपली वरची टाकी आहे ना, त्या टाकी पाशी ते बारक कुत्रं असतंय बघ, काळं कुत्रं, ते लोकांना किती त्रास देत आहे बरं.
हा. हा.
ते कुणाला चावतंय बारीक पोरांना.
हा.
अरे आता परवा दिवशी त्या मेवणी बाईला आणि मंदीच्या पाठीमागं लावलं, मंदीला चावलं होतं, ते त्रास देतंय.
होय.
मग त्यांनी काय केलं माहितीये का, त्या मंदीनी आणि ब- मेवणी बाईनी प्लॅन केला आणि त्यांच्या सोबतीला आहे ना बांडे आहे, ते कुत्रं ते पकडणार आहे आणि गावाच्या बाहेर नेऊन सोडणार आहे.
अच्छा, म्हणजे त्या कुत्र्याविषयी चालू होतं का?
हा.
मला वाटलं त्यांच्या तोंडातून ते शब्द ऐकले मी बारीक बिरीक, मला वाटलं मीच आहे.
नाही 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 नाही.
ए करण्या, आम्हाला मला तिकडे कुत्र कुठे आहे तिकडे कुत्र?
हा आयला तुम्ही कुत्र्याविषयी विचारत होता बाई मला.
हा मग तुला काय वाटलं?
मग
मला वाटलं गुरुदादा विषय.
तुझ्या गोळ्याविषयी काय विचारलं? म्हणजे तुला वाटलं का मी golu dada ला हे पकडायला आलाच म्हणून?
हा
आयला म्हणजे तू आम्हाला फसविलंच, आम्हाला खोटं सांगितलंस तिकडे म्हणून कुत्र.
मोकार तिकडे पळायला गेलो आम्ही त्याच्या माग.
नाही तर काय, काय कळतं का?
हा
अरे
कळलं का तुला आता तुला किती मोठा गैरसमज झाला?
हा.
जरा ऐकत जा, जरा विषय ब- डोक्यात घे, कोण काय बोलतं कशाबद्दल.
हा हा. सरपंच, मी लय घाबरलो होतो, पण बरं झालं तुम्ही सांगितलं.
बर करण्या, घरी जा.
हा हा
आणि आता तुला कळलं ना काय नाही?
हा कळलं कळलं आता कळलं.
ठीक आहे, जाऊ का?
हा.
हा. ओय रे, तुझ्या golu dada विषयी विचार आहे काय काय? तुझा golu dada लय मोठा तुरुंग लागून गेला काय? हा
आता त्याने सांगितलं मला की मला पकडायला नाही ती मंदी ती मिळून बाई ती भांड्या पोत्या टाकून येणार आहे.
हा काय तेवढेच काम आहेत का आम्हाला? होय रे, काय तेवढेच काम आहे?
गोळ्याला पकडायचे,
गोळ्याला पकडाय तेवढेच काम आहेत का आम्हाला?
फुकट कोणी
हा
हा, मग काय झालं, पकडलं का तुम्ही?
घेऊन जाणार येणार
फुकट फुकट कशाला सांगितलं तर तो?
आता मला काय माहिती तुम्ही कुत्र पकडणार आहे.
हा आमचा एवढा मोठा हेल्पट झाला ना तिकडे
मग तुम्ही सांगितलं तर मला कुत्र पकडणार नाही म्हणून.
कुत्र, मग कशाला आम्ही विचारायच्या आधीच कसं म्हणला तिकडे तिकडे गेलाय तिकडे गेलाय? हा
आता ते गोळ दादा लपवत होतो, म्हणून मला वाटतं तिकडे झालं.
अरे तुझा golu दादा तू धरा याला, ह्याला पोत्यात घाला, याला पोत्यात घाला तू.
ए ए अरे जाऊ द्या.
कर चल बरं फटाफट जमा करू.
हा
राहिले तर दहा बारा घर ते घेऊ तेवढे पटकन, अजून राहिले.
चालते चालते. हा
अहो मेवणी बाई, मेवणी बाई
हा
ये या, मुठभर धान्य आणा.
काय का?
अहो सरपंचानी उपक्रम राबवलाय ती मुठभर धान्याचा. ते धान्य जमा करायचं आणि ते धान्य आहे ना सगळं जमा झालेलं अनाथ आश्रमात द्यायचंय.
अरे वा वा वा, ठीक आहे ठीक आहे, थांबा मी आणते हा, थांबा.
आणा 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 मुठभर आणा. करण्या बघ बघ आता आईला बरं झालं काय.
हा
चुंबडे बाकीचे कुठे ठेवलेस?
तिकडे तिकडे ठेवल्यात.
ठेवलेत का?
हा
हे घ्या.
काय आणलंय करण्या?
अ, बाजरी आहे.
काय आहे तुझ्याकडे ते?
नाही गहू गहू.
माझ्याकडे बाजरी थांब टाकायचे.
हा
एक मिनिट थांबा.
हा
करण्या धर बरं त्याला.
हा हा होय मी नाही एखादी साडी बिडी असली
हा
हा
द्या अनाथ आश्रमात त्याला.
हा हा आहे ना, देते हा, थांबा थांबा.
हे भांड्या ऐक ना, दोन मिनिटं बसू लागा, लय दम लागलाय.
हा अरे करण्या ऐक, ए अरे चल,
अरे दोनच मिनिटं दोनच मिनिटं,
ए अरे करण्या अरे तू असं का करायला लागला येडिओने?
लय दम लागलाय, एवढी वजी व्हायलाच लागा दम, दोन मिनिटं फक्त.
अरे एवढे जणी थांबला होय तो. होय अरे आपण आपल्याला लय घर मागायचे अजून.
अरे मागूर.
बरं माझा आहे का विचार कर तू जरा.
हा हा हा
आपल्याला जर गरज लागली, मदत लागली तर आपल्याला घरचे तर बाहेरचे तर, बरं त्यांनी कुणी नाही मदत केली तर गावातले तर कुठंच नाही गेले ना.
हा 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 नाही
हा बरं त्यांनी बी नाही करू दे पाहुणे रावळे.
हा
आपण त्या अनाथ आश्रमातल्या लोकांनी कोण आहे सांग बरं? आपण हे असं धान्य बिन्य जमा करून देऊ, त्याचाच आधार आहे त्यांना.
हायला भांड्या तू म्हणतो ते खरं खरं रे, खरं आहे ते.
मग
चल जाऊ आपण.
मग चल उचल, काय काय ही करू घेऊ मी ते वाटलं तर घेऊ, ओझं व्हायला तर मी घेतो ती.
नाही नको घेतो. नाही नाही घेतो.
चल मग लवकर, असं असं नको हलगर्जीपणा करू.
नाही
ए आवाज दे म्हणतील.
म्हणजे अय म्हणजे आले आले आले
आले. काय रे,
सामाजिक कार्य जरा हातभार लाव चल.
काय करायचं नेमकं?
तुला माहिती ना आपल्या सरपंच ते उपक्रम नाहीत का राबवीत, मुठ
कोणता?
दरवर्षी.
मुठभर धान्य.
अच्छा हा, दरवर्षीच करते सरपंच, बरोबर आहे.
हा
मग तुम्ही धान्य घ्यायला आलेत का?
हा
हो
हे बघा, चांगल्या कामाला आपली कधीच ना नसते. सरपंच दरवर्षी उपक्रम राबवतात आणि मी दरवर्षी धान्य देते, कपडे देते.
हम्म
हा
थांबा, मी आता धान्य घेऊन आले. काय
ये ये असं पाहिजे.
हा डायरेक्ट चौकशीन दिलं बाहेर.
हा नाही नाही देतात आपल्या गावातले लोक देतातच.
हा लय बाहेर.
हे घ्या गहू.
काय काय आणलंस?
गो गो बॅक आहे.
गहू ए कर गहू तुझ्याकडे ती सोड.
हा हा
हा घे, धर तू टाक, मी हे आणते, कपडे घेऊन येते.
हम्म थांब. हा बरं आण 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 थांब नीट धर.
हा इथं जरा इथं.
हा
हा ते काय.
हा राहू दे जाऊ दे तसं नाही. हा घे कर ना.
हा साडी.
हा ही बी साडी राहू दे.
हा हा
चल सांगतो हा सरपंचाला मंदिरला बी दिले म्हणून साडी ते सगळं.
हा चालतंय चालतंय,
चला
चल
चांगलं काम करताय बर का.
हा
हा वा वा हा
या या या.
येऊ का कुठे जायचं आम्हाला?
चल येऊ. हा
पाणी बिनी काही?
नाही नको.
नाही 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 नाही.
ए, ए पापी माणसा, कधीतरी पुण्याचं काम कर, पुण्याचं काम कर.
अरे यार काय झालं, आले आले भडकायला लागलं नुसता, झालंय काय?
अरे जगात एवढं शंभर टक्के पाप आहे ना, त्याच्यात नव्याण्णव टक्के पाप तुझं आहे माहिती का?
अयो
तू केलेलं पाप आहेस ते. काहीतरी काय, चल धान्य बिन्य दे चल.
धान्य बिन्य म्हणजे काय नेमकं काय, कशासाठी?
हा आता अनाथ आश्रमात द्यायचंय ना.
अरे हा बरोबर, ते दरवर्षी सरपंच गोळा करते नाही का मुठभर धान्य संकल्पना, हा ते नाही का, बरोबर.
मग हो दे चल.
पण मला सांगा तुम्ही कधीपासून हे समाजकार्य करू राहिले?
हा ठेव की कधीपासून करू, पहिल्यापासूनच करतोय आम्ही.
होय
मग
हो गुरु दादा, अहो हे समाजकार्य पुण्याचं काम असतं, पुण्याचं.
पहिल्यापासून करा.
तुम्ही द्या हातभार लावा थोडा.
नाही हाय बरोबर आहे, पुण्याचं काम आहे. पण मला सांगा तुम्ही उन्हात तानात एवढं तापून हे अं, समाजकार्य करताय, याच्यामध्ये तुमचा काय फायदा आहे?
हा. मग कोणाचा फायदा आहे?
अरे पण तेवढंच आम्हाला प- कसं आहे पुण्य लागतंय काय
आमचाच फायदा आहे मग.
अरे तुम्हाला पुण्य लागते पण फायदा काय आहे तुमचा?
हायला, फायदा नाही आमचा ह्याच्यात.
काहीच नाही.
कस काय?
मला सांगा दरवर्षी सरपंच धान्य गोळा करतय, अनाथ आश्रमाला नेऊन देतय, नाव कोणाचं होतं?
हा. सरपंचाच.
सरपंचाचं. पेपरला नाव कोणाचं येतं?
सरपंचाच.
सरपंचाचं. फोटो कोणाचा येतो पेपरला?
सरपंचाचा.
मग तुमचं काय? तुम्ही मेले असेच वजे वागून.
हायला ते एक खरं.
करण्या खरं.
खरं आहे ते एक.
हम्म
आणि मग अरे तुम्ही काय करा माहितीये का, हे धान्य इथं ठेवा माझ्यापाशी,
काय करा?
हम्म.
ते कपडे धान्य काय असेल ते माझ्यापाशी ठेवा.
हा.
मी काय करतो माहितीये का, एक अनाथ आश्रमवाला माझ्या ओळखीचा आहे, त्याला मी हे सगळं धान्य नेऊन देतो.
हा.
आणि आहे ना पेपरवाला बी माझ्या ओळखीचा आहे, त्यांना सांगतो हे सगळं धान्य आहे ना
हा.
हा.
बंड्यानी आणि करण्यानी गोळा केले, म्हणजे दुसऱ्या दिवशी पेपरला तुमचा फोटो, त्याच्या खाली तुमचं नाव.
हा.
कलरफुल फुल कलरफुल.
अरे एकदम कलरफुल.
होय बोल दादा, ते आश्रम मला तुमच्या ओळखीच आहे होय?
हा एक
तुला माहितीये ना माझ्या किती ओळखी आहेत.
हा ते माहिती आहे.
आणि मग अमेरिकेचा प्रेसिडेंट रोज आपल्या बैठकीला असतो.
आयुष्यभर.
हा होय हो.
ए,
इतकं लांब लांब आहे.
मग
मग सोपं नाही.
ऑयला अमेरिकेत बी जातोस होय तू.
हा
आणि ती चंद्रावर मागो ती गेला होतास, ती फोन आलता का गेलता, कोण होत ती?
ए बांड्या एवढं पुढचं रा- रान नको हाकू तू, जेवढं सांगितलं तेवढं कर.
बर बर बर. हा हम्म.
हा तुमचं नाव शंभर टक्के येणार.
नक्की.
येणार ना पेपराला,
हा
हा.
पण कलरफुल फुट येणार ना असा जमते इधर.
शंभर. अरे येणार. अं, हे ठेवा.
हा नाही नाही मंदिरापाशी आहे ना अजून.
बरं एवढंच धान्य आहे का? आहे ना,
हा
हा.
बरं ठीक आहे. अं, हे ठेवा इथं, मंदिरापासून मी घेऊन येतो.
पण आमचा फोटो आणि नाव येईल ना पेपरला?
अरे येणार बाबा, त्याच्यामध्ये फक्त तुमचं दोघांचंच येणार, माझं तर नाव बी नसणार.
हा का?
अं,
मग मग याला म्हणतात माणूस.
अं, याला म्हणतात माणूस.
हा चल चल.
एक नंबर गोल झाला.
जावा.
येऊ का?
हा. अ, चला चाळीस रुपयाचे गहू वीस रुपयाला, पन्नास रुपयाची बाजरी पंचवीस रुपयाला लावली. जर पाच किलो धान्य घेतलं तर एक sari free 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 free. चला सेल सेल सेल, रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में. ए चला त्वरा करा, लिमिटेड ऑफर आहे.
अ, काय गोळ्या, नवीन बिझनेस का?
हा सरपंच, नवीन बिझनेस.
अरे वा, छान, मस्त. कसा दिला गहू?
गहू तो आहे चाळीस नी लावलाय, पण आपल्या गिरायकाला देतो मी वीस रुपयांनी.
आणि बाजरी?
बाजरी पन्नास नी लावली, पण जवळच्या माणसाला देतो आपण पंचवीस रुपयांनी.
लय स्वस्त रे.
हा मग आता जवळचे माणसं काही येते जाते, पाहुणे रावळे देतो आपण, आणि तसं गिराईक येतं म्हणा.
नाही बरं आहे बरं आहे. तू आता नवीन धंदा करतो ना, दोन रुपये कमवशील जरा, बरं झालं, मला बरं वाटतंय.
हा.
चला तर येऊ का?
चालेल सरपंच, कपडे पण आहे बरं का आपल्याकडे.
ए ती काय जुन्या बाजारातले कपडे काय मी घेत नाही.
बर बर ठीक आहे, चालेल.
आणि गावात कुणाला लागलं ना तर सांगतो मी.
हा चालेल.
हा चल येऊ का?
हा हा या. ए, चला रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में.
करण्या पण धान्य लय जमा झालं होता.
आयला पण हे गाव लय पुण्यवान आहे, गोरगरिबांच्या अडचणीला धावून येतंय, मदतीला सुद्धा धावून आले ते आता आश्रमात धान्य द्यायचे म्हणून तर.
मग आ- आ- पहिल्यापासूनच गाव असं पुण्यवान आहे लय.
लय भारी गाव आहे.
अय बंडू, अरे झालं का धान्य जमा?
हा, सरपंच जमा बी झाले आणि पोहोचले बी.
पोच झालं?
हा हा.
कुठं पोच झालं?
आश्रमात.
अरे पण तुम्हाला ते अनाथ आश्रम कसं काय माहिती? तिथपर्यंत तुम्ही पोहोचले कस काय?
आम्ही नाही पोहोचवले ते, ते गुरुदादाने पोहोचवले.
म्हणजे तुम्ही तुम्ही धान्य कोणाकडे दिलंय
मग मला
गुरुदादा ग.
आणि त्याच्याकडे काय दिलं?
का दिलं म्हणजे मला सांगा सरपंच, दरवर्षी पेपरात कोणाचं नाव येते? तुमचं नाव येते ना. आता दरवर्षी तुम्ही हा उपक्रम राबविता, काय तुम्ही धान्य जमा करता, पण देतोय कोण? आम्ही देतोच ना. मग देणारच काय? मग यावर्षी गोळ्या काय म्हणला, नाही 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 देणाऱ्याचं बी नाव बी आलं पाहिजे. मग आम्ही धान्य गोळ्याला दिलं. गोळ्या म्हणला तुमचं नाव येईन पेपराला.
अरे तुमचं धान्य कुठं पोच झालंय आणि तुमचंही ना उद्या पेपरला फोटो कसे येणार आहेत ना तुम्हाला दाखवतो मी. चला
नाही
चला तुम्ही माझ्याबरोबर चला लवकर.
काय माहिती.
चला रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में. त्वरा करा, लिमिटेड ऑफर. ऑफर फक्त आज संध्याकाळपर्यंत, नंतर ऑफर बंद होणार. चला चला त्वरा करा, लवकर या, गडबड करा, लगबग करा.
I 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 अगं आय ग गोळ्या, तुला लाज वाटली पाहिजे हा. अरे हे सगळं धान्य आम्ही अनाथ आश्रमात देण्यासाठी जमा केलंय आणि तू इथं खुशाल रस्त्यावर विकायला लागलाय धान्य. हा कपडे.
आईला बंड्या, म्हणजे खरंच तुम्ही अनाथ आश्रमाला द्यायसाठी जमा केलं काय?
विचार सरपंचाला.
सरपंच हे खरं आहे का?
हो मग.
आईला सरपंच, माझं जरा चुकलंच राव. काय झालं माहितीये का, मला वाटलं दरवर्षी तुम्ही येत असताय हे सगळं धान्य गोळा करायला, या वर्षी करण्या आणि बंडे आले, मला वाटलं यांचा काहीतरी प्लॅन आहे काय नू गावात गंडा घालण्याचा, म्हणून मग म्हणलं हे गावाला गंडा घालण्याच्या आधी मी यांना आमिष दाखवलं आणि त्यांच्याकडून हे सगळं साहित्य घेतलं.
अरे बाबा यांना मीच सांगितलं होतं धान्य गोळा करायला. बांड्या घे गोळा करून चल.
हं? नाही
जावा, हे हे घेऊन जावा सरपंच.
ए, ए, नेणारच आहेत आम्ही, इथं ठेवणार नाही. मेहनत केली आम्ही एवढी. हा या आश्रमातच देणार आहेत आम्ही.
नाही जावा ना घेऊन.
हा हा हा, चल.
काय golu dada, तुमच्या विश्वास ठेवला का मित्र असून आणि तुम्ही असं केलं का?
घे बांध चल पिशव्या.
जा घेऊन. पण सरपंच, तुमच्या ह्या चांगल्या सामाजिक उपक्रमात माझा पण हातभार आहे बर का, नेहमीप्रमाणे.
हा
हा, दरवर्षी सारखं.
हो असतोच की.
हे घ्या, हे वीस रुपये.
हे कशाचे?
ते एक किलो गहू विकले ना वीस रुपयांनी त्याचे.
आणि तुझं काय?
माझा आहे ना, घरी गेल्यावर देतो ना माझा.
घरी गेल्यावर ना?
हा चालेल.
हा ठीक आहे. बंड्या गाडी पाठवतो, हे गाडीमध्ये टाक सगळं. हा चला.
हो हो.
ए थांब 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 थांब,
काय रे,
अशी भर रस्त्यात तू सौंदर्याचं प्रदर्शन करीत का चालली? हा?
काय केलं मी?
अगं असं तुझं सौंदर्याचं प्रदर्शन चार चौघात नाही दाखवायचं. लोक काय म्हणतील तुला? हा, लोक तुला नाव ठेवतील, गावाला नाव ठेवतील.
अरे पण माझा मेकअप गेलता, मग मी काय करू?
अगं हा मेकअप करायच्या गोष्टी घरच्या घरी करायच्या, ह्या गोष्टी असं रस्त्यावर नाही करायच्या.
अरे मला लवकर जायचं होतं, मला उशीर झाला म्हणून मी पटापटा करत चालली मेकअप इथं.
अगं मग घरी जाऊन परत करून यायचा ना.
अरे काय गोळ्या.
असं जर असं जर रस्त्यावर करता करता पडली तर ते फाउंडेशन राहील का?
आता समजा मग
डायरेक्ट सपाट.
सपाट होईल ना. आणि मला सांग, तू असं रस्त्याने मेकअप करीत करीत चालली, तुझा असा काही इरादा आहे का गावातल्या पोरांना अं, घुलवायचा?
हम्म. हा. नाही बाबा, तसला कशाला माझा इरादा असेल, असलं काही नाही.
नाही ना?
हा.
हा, मग असं बाहेर मेकअप करायचा नाही, घरात जाऊन मेकअप करायचा.
बंद कर ते, बंद कर,
बंद करते, कर बंद.
अरे काय गोळ्या, मला उशीर होतोय.
बंद कर,
तुम्हाला आहे ना शिस्तच राहिली नाही, तुम्हाला शिस्त लावा लागणार आहे.
तू का शिस्त लावतोय रे मला?
का म्हणजे मी शिक्षक झालोय आज, आजपासूनच.
कधीपासून झाला?
हा कर बंद.
बंद कर ते, बंद कर.
अं, छडी छडी दाखव रे माझी.
सर हे जरा, हे जरा
हे बघ, छडी लागे चमचम, विद्या येई घमघम.
नाही, थांब थांब, करते करते करते, थांब थांब थांब. हा हा करते.
लवकर बंद कर.
बंद.
हम्म. केलं.
परत असं रोडवर नाही करायचे,
हा
हा हा हा चालते, येऊ का?
घरी जाऊन. हा
जावा. चला आता पुढे शिस्त लावू.
सर सुधारणार आहे, सुधारणार आहे, गाव सुधारणार आहे.
हा मग
अय अय
ए थांब थांब, इकडे इकडे इकडे. करण्या, तुला सांगतो, ह्या गावाला सुधरवण्यासाठी मी डॉक्टर झालो, वकील झालो, इंजिनियर झालो, तरी हे गाव सुधारलं नाही. शेवटी आता ह्या गावाला शिस्त लावण्यासाठी मला शिक्षक व्हावा लागत.
ए गोळ्या, त्या करण्यालाच बोलायचं होतं तर मला कशाला थांबवलं रे इथं?
हे कचरा असा इथं रस्त्यावर टाकतात का कागद? हा? हे काय जागा आहे का कागद बिगद टाकायची?
माझ्या एका कागदाने काय होणार तो?
अगं आज तू एक कागद टाकलाय, अजून उद्या कोणीतरी येईन, कागद टाकेन, कचरा टाकीन. मग आपलं गाव माणसा कमी जास्त का कचरा दिसन गावामध्ये.
हम्म.
समजलं का? मला सांग, आपल्या गावाची काळजी कोणी घ्यायची? आपणच घ्यायची ना? हा का दुसरा येणार आहे कोणी आपल्या गावाची काळजी घ्यायला?
हम्म.
अरे गावात आपण राहतोय म्हणल्यावर आपल्यालाच गावाची काळजी घेणं आहे. समजलं का? असा रस्त्यावर क- कचरा टाकायचा नाही
चालते, पुढच्या वेळी नाही टाकणार मी. हा घेते.
अजिबात नाही. उचल ए, छडी दे रे माझी, उचल.
ए उचलते, उचल उचलला.
हा, आपलं गाव नेहमी सुंदर आणि स्वच्छ ठेवायचं. कचरा हा कचरा कुंडीतच टाकायचा, समजलं का?
कचरा कुठं टाकायचा?
कुठं टाकायचं? कचरा कुंडीत, कचरा कुंडीत.
हा
हा बघ करणे, आता शिस्त लागली.
येऊ का?
हा लागली ना.
कचरा कुंडीत टाक.
हा
हा जापळ
चला
चला. ए बांड्या थांब.
कर गोळ्या.
अरे करण्या, ह्या गावाला इथून सुरुवात करावं लागणार आहे बघ. साधं सरळ चालता येत नाही, सरळ चालण्याची शिस्त लावावं लागणार आहे. अरे कुठे कुठे लक्ष द्यायचं मी?
आता द्या ना तुम्ही, करा ना त्याला लावा ना शिस्त.
ए बांड्या, तू पहिला सरळ चल बरं.
अरे सरळ चाललो मी माझ्या माझ्या वाटाने.
अरे तू तुझ्या वाटाने सरळ चाललाय, पण ते खांदे आहे ना, सरळ रेषा ठेव आणि चल. ते बघ, एक वर गेलाय, एक खाली गेलाय.
आता माझे खांदेच तसे, त्याला मी काय करू सांग बरं?
अरे त्यांना काय चाललंय का लाकडासारखं?
लहानपणापासून तसंच आहे ती खांदा.
बर करण्या, जो खांदा वर गेलाय ना त्या साईडने लटक आणि ते सरळ कर.
हा नाही.
असं कुठं लटकून होत असतं सरळ कुठं काय
मी करतो ना.
काय
अच्छा गावात.
तिच्या आईला वराव.
golu dada,
असा कसा खांदा, असा कसा खांदा सरळ करतेत रे? हा जायलो तर मी माझं माझं कशाला थांबून घेतलं मला?
थांब, तू उभा राहा.
golu dada लय लागलं त्या पटक्यान.
लागू दे करण्या, लागू दे. कसं आहे माहिती का, शिस्त जर लावायची म्हणलं ना, थोडं रक्त सांडणारच, त्याशिवाय शिस्त लागणार नाही.
हा आईला golu dada, मा खांदा खाली झालाय.
आता बघ. ए थांब रे.
आईला तुमचा वर आलाय पण golu dada एक काम करा, आपण दोघं लटकू, मग डायरेक्ट एक सारखं वाटेल.
अरे यार, ए हा चालन.
हा
ए भांड्या, हे बाजू थोडी खाली कर रे जरा अजून.
अरे काय लावलंय काय तुम्ही हे? हा
हा ऐ!
आईला बरोबर.
आय-
शिस्ती शिस्तीच्या नादात काय काय करायला तर तुम्ही?
आयो. अरे, ए, झालं ना बघ.
ए, झाला झाला सरळ झाला.
झाला?
हा सरळ झाला.
हा झाला. आहा.
अरे माझे खांदे सरळ झाले. वा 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 वा.
आ.
चला आता. ए भांड्या, थांब थांब थांब, थांब.
ए सरळ
काठी का.
झाला झाला सरळ झाला. हा.
हा
अ, हो, माझ्या जीवावर चालत ते खांद्यावर वर खाली करायचं.
काय आपण शिस्त बघ ना कशी लागली.
एक नंबर लागली.
अ, चालते चला आता.
चला.
आ! ए अरे गोळ्या करण्या, तुम्हाला काय कळतं का नाही रे? सकाळ सकाळी काय काठी घेऊन आणलं मला?
दगड काय उचलला आता?
तू काय करतो?
ते कुत्रं झोपलेलं दिसत एक तिथं,
हा.
हा.
ती रोज माझ्या गाडीच्या मागं लागते. एका दिवशी धरलं बिरलं तर कोणाला सांगितलं एवढा उद्योग?
अरे असं मुक्या प्राण्यावर त्यांच्यावर हल्ला करतेत का? हा? अरे मुक्या प्राण्यांवर हल्ला करायचा असतो का? त्यांना जीव लावायचा असतो. तू खुशाल त्यांना दगड मारतो.
आणि एका दिवशी धरल्यावर तू देणार आहे खर्च दवाखान्याचा?
धरल्यावर म्हणजे तुला शिस्तच राहिली नाही. कारण याला टाक रे अजून एक काठी.
ऐ थांब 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 थांब, तू काय एवढा सकाळ सकाळ ज्ञान पाजायला लागलाय?
म्हणजे मी आज शिक्षक आहे, समजलं का?
हा कोण शिपाई आहे काय?
हा माझा पिऊन आहे.
सकाळ सकाळ टाकून आला का तू?
अरे
आधी याला शिस्त लाव, मग गावाला शिस्त लाव.
अरे म्हणजे पिऊन म्हणजे शिपाई माझा, तसा पिऊन नाही.
अच्छा, शिपाईला इंग्लिश मध्ये पिऊन म्हणतात काय?
हा.
हायला, काय काय असते. तू लक्षात ठेव, तुम्हाला हाणलेलं याचा बदला घेणार मी.
ए तू लक्षात ठेव, अजिबात मुक्या प्राण्यांना मारायचं नाही, समजलं का?
काय बर धरून दे फक्त मला, दवाखान्याचा खर्च सगळा तुझ्याकडूनच घेतो.
हा मग दवाखान्यात जायचं चावल्यावर जा पळ.
हा.
चल रे.
आईला हे वावर नांगरायचं पडलंय आणि नेमका नांगराचा फाळ मोडलाय, ते फाळ टाकून आणला पाहिजे आणि वावर नांगरून घेतलं पाहिजे. अरे एक दोन दिवसात आहे ना हे काम आहे ना केलंच पाहिजे. ए गोळ्या करण्या इकडे रे.
काय हो सरपंच?
अरे गोळ्या, मला असं कळलंय एक दोघा जणांचे फोन आलते की तुम्ही गावाला शिस्त लावताय म्हणून.
हा मग लावतोय ना. आता कसं आहे माहिती आहे का सरपंच, खरं तर हे काम तुमचं आहे हो, तुम्ही जबाबदारी घेतली पाहिजे गावातल्या लोकांना शिस्त लावण्याची.
हम्म.
पण आता कसं आहे, तुम्ही घेत नाही म्हणून कोणाला तरी जबाबदारी घ्यावं लागणार आहे का नाही, म्हणून मी घेतली ही जबाबदारी. लावतोय आता गावाला शिस्त.
अरे गोळ्या, खरी शिस्ताची गरज आहे ना तुला आहे.
हो सरपंच, मला अजिबात शिस्त शिकवायची नाही. मी एकदम शिस्तप्रिय माणूस आहे, समजलं का? आणि गावाला मी शिस्त लावतोय, नुसती शिस्त लावित नाही, त्याबरोबर दोन दोन काट्या पण टाकतोय.
होय.
चालतंय, चालेल ना दोन दोन काट्या टाकले?
नाही नाही, हे जे तू काम करतोय ना ह्या तुझ्या कामाला आहे ना माझ्या शुभेच्छा आहे बरं का.
बर, आहे ना तुमचा पाठिंबा?
भारी काम करतोय तू.
Thank you sarpanch.
हा शंभर टक्के.
Sarpanch ते दोन दोन काट्या टाकल्या तर चालेल ना?
हा अरे शिस्त लावायची मारल्या दोन दोन गाड्या टाकल्याच पाहिजे, त्याच्याशिवाय काय शिस्त लागणार आहे का सांग बरं?
राग येणार नाही ना?
अजिबात नाही तर.
करण्या दे रे इकडं.
ए काय करतो? अ- अयो अरे गोळ्या, मला का मारतोय तू?
सरपंच किती वाजले?
आता अकरा वाजले.
अकरा वाजले.
हा
आपली ग्रामपंचायत किती वाजता उघडती हो?
ग्रामपंचायत उघडते आपली साडे नऊ वाजता.
दीड तास लेट. बघ करण्या, पहिलं तर गावातल्या सरपंचाला शिस्त लावायची गरज आहे. आता गाव सरपंच जर उशिरा ग्रामपंचायत उघडत असेल त्याला शिस्त नाहीये, तर गावातल्या लोकांना काय शिस्त लागायची, बरोबर का नाही? आ पहिलं टायमाची टायमाला ग्रामपंचायत उघडीत चला आणि आता जाऊन उघडा पहिलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बर.
जाऊ का? चला करणे.
आईला मी याला चांगला म्हणून शुभेच्छा दिल्या आणि हा मलाच हाणून गेला. ज्याचं करावं भलं का ते म्हणतो माझंच खरं. काय खरं नाही बुवा. हे.
हो golu dada, अहो फॉर्म फॉर्म मध्ये तुम्ही गावातल्याला हाणलं ते ठीक आहे, पण सरपंचाला सुद्धा हाणलंय तुम्ही.
काय रे? ए अरे काय बोलतो?
अहो, काय बोलतो म्हणजे?
अरे तू अडवायचं ना मग मला, मी नसतं आणलं.
अं, तुम्ही फॉर्म फॉर्म मध्ये हाणत होता, मी कसं काय अडवायचं?
अरे करण्या, तू तवाच सांगितलं असतं golu दादा सरपंचाला मारू नका, तर मी नसतं ना मारलं.
अहो मी सांगतो, तुम्ही लटून मोकळे झाले. तुम्ही आता तुमच्या याच्या डोक्यात गणगणीमध्ये टाकले. तुम्हाला माहिती आहे का तुमचा दिवस जावा म्हणून तुम्ही कसले कुठाने करता? आज शिक्षक झालाय आणि उद्या तुम्ही दुसरं कांड केल्यावर सरपंच काय सोडणार आहे का? सरपंच त्याचा बदला घेणार आहे आपल्याकडून.
हायला करण्या, तू म्हणतोय ते खरं आहे बर का. मला लय कुटाने करायची सवय, त्याशिवाय माझा दिवस जात नाही. उद्या जर मी कुटाने केले तर सरपंच याचा वाचपा काढल्याशिवाय राहणार नाही. मग आता मी काय केलं पाहिजे रे?
तुम्ही माझं ऐका, ते शिस्त लावायचं बंद करा आणि घरी जाऊन भात खाऊन झोपायचं.
हायला.
चला.
चल बाबा लवकर, थांब थांब, हे काढ काढू दे. चल चल लवकर.
चला लवकर.